रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भीमशक्ती मित्रमंडळ व रमाई महिला मंडळ आंबेघर यांच्या वतीने भीमजयंती जल्लोषात साजरी. भव्य मिरवणूक व वैचारिक प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन. भीम अनुयायी, धम्म बांधव व बहुजन बांधवांचा भीम जयंतीत उत्स्फूर्त सहभाग.
तथागत गौतम बुद्धांचा.
शांतीचे महान मार्ग देणारे बहुजनांच्या मेंदूमध्ये आणि डोक्यामध्ये खऱ्या अर्थानं प्रबोधनाचा आणि विद्रोहाचा जाळ केला. हातामध्ये केवळ खराटा घेतला आणि अंगण लोकांची साफ केली.